महाराष्ट्राच्या मातीला काय शाप आहे? त्यांना मराठी माणसाला पंतप्रधान नाही करायचं. जे लोक म्हणतात आता आपल्याला दिल्लीत वाघ पाठवायचे आहेत, याच्या अगोदर काय मांजरी पाठवल्या होत्या का, असा सवाल धनगर समाजाच्या युवा नेत्या सक्षणा सलगरांनी केला. संगमनेर तालुक्यातल्या साकूर येथे आयोजित शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस आघाडीचे उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत त्या बोलत होत्या.
ठरवण्याची वेळ आलेली आहे आणि ठरवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीला काय शाप आहे कोणास ठाऊक. मराठी माणसाला पंतप्रधान नाही करायचंय काय? जपलं पाहिजे हो. का शाप आहे इकडे? महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आपल्याला आता पवार साहेब म्हणतात मला काय नाही पंतप्रधानाची अपेक्षा, ठीक आहे, पण पवार साहेबांच्या कामाला सलाम केला पाहिजे. एक सलाम म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त खासदार दिल्लीत पाठवले पाहिजेत. आणि हे जे म्हणतात ना आता आपल्याला वाघ पाठवायचे, वाघ, मग अशी कोणीतरी म्हणलं शेळ्या, नका हो शेळीला बदनाम करू, शेळी कामाची तर आहे. हे आता जे पाठवलं ह्याच्या अगोदर त्यांनी मांजरं पाठवली होती का? हा प्रश्न मला पडतो. आता वाघ पाठवायचे, काय काम केलं तुम्ही? जरा द्या ना, काम काय केले ते. माननीय राज ठाकरे साहेब सभा घेतात, पोटात दुखायले का? लावा रे तो व्हिडिओ म्हणलं की ह्यांचं संपलं. लावू द्या ना व्हिडिओ, एवढं का घाबरायला लागला? काम नाही केलं म्हणून ते तुमचं दाखवायला पोलखोल करू, काय त्यांच्यावर चिडताय? आपलं म्हणलं की बाळ, लोकांचं म्हणलं की कार्ट, वा रे बहादर, क्या बात है. असं कसं बरं? असा न्याय होऊ शकत नाही. या मोदी सरकारनं धनगर आरक्षण दिलं नाही, या फडणवीस मोदी सरकारांनी मुस्लिम आरक्षण दिलं नाही, मराठा आरक्षणाचे तर अक्षरशः हसू केला हसू. मुका मोर्चा, कुणाचा मुका घ्यायला तर एक बाई आणि एक पुरुष सामनामध्ये मुका घ्यायला. अरे काय लावलंय, किती थट्टा कराल तुम्ही, गृहीत धरलंय का? धनगर समाजाच्या बाबतीत फडणवीस साहेब म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये, किती कॅबिनेट झाले? काय नाही, यांनी सगळ्याला गृहीत धरलेलं आहे आमच्याच दावणीला. अजिबात नाही, सगळा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी भावनिक नाही, खरं खुरं आव्हान करायला आले. ह्या वेळेस मतपेटीतून बदल घडला पाहिजे, बदल झाला पाहिजे, ह्यांना झटका दिला पाहिजे. आमच्या मराठवाडे म्हणतात दे हवाडा, हवाडा देऊन टाका मोदीला आणि खरी बसवा, हे सांगायला मी तुम्हाला आलेली आहे.
त्या पुढे म्हणाल्या की फडणवीस साहेबांना महाराष्ट्रात फिरण्याचा अधिकार नाही. फडणवीस हे फडणवीस आहेत. आमच्या काळात कधीही भीमा कोरेगाव घडले नसल्याचं त्या म्हणाल्या.
तुमच्या समोर आहे दूध का दूध पाणी का पाणी. आम्ही नाही नुसतं बाता मारत, आम्ही मोदी सरकार नाही किंवा फडणवीस सरकार नाही. फडणवीस साहेबांना तर महाराष्ट्रात फिरण्याचा अधिकार नाही. एक नंबर झूट माणूस फडणवीस, फडणवीस आहे, फडणवीस, हे मी तुम्हाला सांगते. अहो जाती जातीमध्ये ह्यांनी भांडणं लावले, फसनवीस तर आहेच पण फडणवीस सुद्धा आहे. लक्षात ठेवा धनगर बांधवांनो, याच पेशवे सरकारने अहिल्या देवीवरती राघोबा तात्या नावाचा माणूस, राघोबा दादा पेशवे नावाचा माणूस चालू आला होता. का? मल्हारराव होळकर नव्हते, त्यांचे पती वारले होते, सासरे वारले होते, एक महिला राज्य चालवते, एवढं भडभडायचं चालवते, तिला कसं संपवायचं म्हणून चाल केली. तसाच हा फसनवीस त्या राघोबा दादा पेशवेची अवलाद आहे, म्हणून ह्यांना हद्दपार करा, हे मला तुम्हाला सांगायचं. सोडू नका.
हानकी बडीव कार्यक्रम आखा या शिवसेना भाजप विरोधात. हानकी बडीव, ह्यांना सोडू नका आणि मतातून हाना. कळलं पाहिजे यांना. अरे गृहीत धरतात कुठलाच समाज, हिंदू असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, वंजारी असेल किंवा आणखीन कुठला असेल, लिंगायत असेल, ही कोणाच्या दावणीला बांधलेली नाही. प्रत्येक जण स्वाभिमानी आहे. तुमचा स्वाभिमान जागृत ठेवून येणाऱ्या तारखेला तुम्ही मतदान करा कांबळे साहेबांना. काँग्रेस राष्ट्रवादीने जातीचं राजकारण केलं नाही. आमच्या काळात कधी भीमा कोरेगाव घडलं नाही. का ह्यांच्या काळात भीमा कोरेगाव घडतो? तुम्ही सगळे जाणते आणि जुने माणसं आहेत, सांगा मला मागच्या पन्नास वर्षात घडला का हो भीमा कोरेगाव? घडला का काका? मला सांगा, का ह्यांच्या काळात घडतो? अहो हे घडवून आणतात. ह्यांना जाती जातीत सख्य ठेवायचं नाही, माणसं एकमेकांना भांडायला काढायचे.
News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.